हे हाय नमस्कार, मी आहे रूप विजय आणि आपल्या चॅनल म्हणजे रूप विजय चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार आणि माझ्याकडे नेहमीप्रमाणे हळदी कुंकू असतं. तर माझी आई अशी विराजमान झाली आहे. तिला आज मी लुक जे केलंय ते महालक्ष्मीचं केलेलं आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी. बघा कसं वाटतंय. समय आत्ता लावलं नाही आहेत, हळदी कुंकाला सुरुवात होणार तेव्हा लावणार, कारण वाऱ्याने जातात त्या. कसं वाटतंय मैत्रिणींनो, मित्रांनो? आणि हे आहेत व्रताचं पुस्तक, कारण की जे व्रत करतो त्याचं आपण काय व्रत करतो हे इतर बायकांना कळावं आणि त्यांनी सुद्धा करावं म्हणून हे व्रताचं, महालक्ष्मी व्रताचं पुस्तक उद्यापनाच्या दिवशी द्यायचं असतं. आज उद्यापनाचा दिवस आहे, 5 गुरुवार यावर्षी आले आहेत आणि त्याच्याबरोबर एक फळ द्यायचं असतं. तर मी वेलची केळी आणलेली आहेत, गुलाबाची फुलं आहेत सुंदर अशी, आणि हे आहेत साडी पिन जे मी माझ्या मैत्रिणींना वाण म्हणून आणलेले आहेत. खूप सुंदर असं मोराचं डिझाईन आहे, बघा किती गोड आहे ना. तर माझी आई माऊली आणि अशा प्रकारे सगळं मी केलेलं आहे. अजून तयार व्हायचं आहे, थोडंसं तयार झाले, फटाफट सगळं आवरते आणि थोड्या वेळाने माझ्या मैत्रिणी येतील हळदी कुंकाला. सो तर आता मी समया दोन्ही लावल्यात आणि आता आईचं रूप. अगं बाई.